भरपूर आशा अपेक्षा ठेवून आपण फळझाडाची लागवड करत असतो, तशी आपणही केलेली आहे. तर फळबाग दिसायला आपण जी लावलेली आहे ती एकदम चांगली सुंदर, पण यातून पैसे किती येतात हे महत्त्वाचं आहे. कारण की आपण जे झाडं लावलेली आहेत त्यातून पैसे कमवणं हा उद्देश आहे. त्याच्यानंतर खर्च भरपूर केलेला असतो, खत भरपूर दिलेलं असतं, काळजी केलेली असती, त्याच्यानंतर अशी झाडं होतात आणि त्याच्यानंतर आपल्याला पैसे किती मिळतात याला महत्त्व आहे. त्याची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, राम राम. माझं नाव दीपक आसाराम बुनगे. आपण पाहतात आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनल. आपण या यूट्यूब चॅनलला नवीन बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नंतर फेसबुक पेज पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. या यूट्यूब चॅनलवरती आपण शेतकरी संलग्न आणि जे गरजेचे आहेत ते व्हिडिओ आपण पोस्ट करत असतो, तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण आहोत सिताफळ बागेमध्ये उभा. सीताफळाची गोल्डन ही सीताफळाची बाग आणि याच्यामध्ये आलेले फुलं हे तुम्ही जर तोडून दाखवले तर तुम्ही म्हणाल का आता याला बाहेर घ्यायला हरकत नाही का? तर सध्या पाऊस पडलेला नाही आहे ही फुलं, तर सध्या पाऊस पडलेला नाही आहे, पण बाग अशी फुटली की जशी काही पाऊस पडलेला आहे. बरं, बाग आता आपला ही चुनखड जमीन आहे, जवळजवळ 1.5 फुटाच्या खाली पूर्ण प्युअर चुना आहे. बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं सुद्धा असाल. तर माझीच बाग फुटली अशातला प्रकार नाही, जे हलके रान आहे ते सुद्धा फुटले. तर मागच्या वर्षीच्या अडचणी आणि कमी ह्या सीताफळ फळबाग जे तर त्यातली त्यात NMK golden, याच्यामध्ये बळीराजा गोल्डन हे आपण लावलेलं आहे. तर हे भरपूर आता कमी सीताफळं झालेले आहेत, लोक काढून टाकत आहेत. त्याचे कारण काय आहे तर मागच्या वर्षी 10-15 रुपयाच्या आसपास राहिलेला रेट, त्याच्यानंतर कंट्रोल न होणारी यावरची फळमाशी आळी, मोठ्या फळामध्ये आळी निघतात असं सगळ्या जणांचं म्हणणं आहे. तर ह्या सगळ्या अडचणी त्याच्यामुळं प्रॉब्लेममध्ये हे जे काही फळपीक आहे ते आलेलं आहे. तर आपण जे लावलं होतं फळपीक, या फळपीक आपण जे लावलं होतं ते याच्यासाठी लावलं होतं की आपल्याला श्रम कमी व्हावं, कष्ट कमी व्हावं आणि आपल्याला जरी दुष्काळ पडला तरी 100% यातून आपल्याला उत्पन्न मिळावं. त्याच माध्यमातून जर झाडं बघत असाल तर झाडाची ठेवण सगळ्या गोष्टी आपण आता 12 बाय 4ची आपली लागवड आहे, घनदाट लागवड आपण याला म्हणू शकतो. तर घनदाट लागवड आपण यामुळेच केली होती की जेणेकरून चला यामुळे केली होती की आपल्याला कमी जागेमध्ये आणि जास्त उत्पन्न निघावं, जागेवर फळ तोडता यावेत, जो खर्च आहे तो कमी व्हावा, तोडणीचा खर्च कमी व्हावा, अशा गोष्टीतून आपण या क्षेत्रामध्ये सीताफळ लागवड केली. अक्षरशः याचा खर्च जर सांगायला ठरलं तुम्हाला तर रोडच्या बाजूला 1 एकरची जाळी आहे. त्याच्यानंतर याला आपण जी गाळाची जमीन आहे, आपण जो 3-4 वर्षापूर्वी 9 एकर गाळाची जमीन भरली होती, म्हणजे ओढ्याची माती आपल्या माती जमिनीमध्ये टाकली होती. त्याच्यामध्ये हे सुद्धा शेत आहे, याच्यामध्ये सुद्धा गाळाची माती टाकली होती. मागच्या वर्षी याला जवळपास एक 5 ट्राल्या शेणखताच्या टाकल्या होत्या ह्या 1 एकरमध्ये.
त्यानंतर रासायनिक खताच्या फवारण्या असतील किंवा रासायनिक खत देणं असेल, हे सुद्धा केलेलं होतं. पण हे सगळं करूनसुद्धा हातात भोपळाच आला. मागच्या वर्षी एकही फळ या बागेतून विकलेलं नाही आणि त्याच्या कारणानं आता आपण जे आहे ते आपण यामधलं एक एक झाड, हे 12 बाय असं अंतर आहे 12, हे 12, हे अंतर 12 आणि यामधलं अंतर आहे 4. तर 4 फुटामधलं आपण आता एक एक झाड जे आहे ते ठेवायचं, हे ते ठेवलं की हे काढायचं, हे ठेवायचं, अशा स्वरूपात याची आपण आता विरळणी आपण करणार आहोत. तर काही झाडं अर्धा प्लॉट हा विरळणी करू आणि काही भागामध्ये आपले रामेश्वर पडूळ यांच्या सांगण्यानुसार म्हणण्यानुसार की याची विरळणी करू. तर आता ती विरळणीचा व्हिडिओ नक्कीच आपल्या चॅनलवरती आपण टाकायचा नक्कीच प्रयत्न करू. पण त्याचा सुद्धा रिझल्ट पुढच्या वर्षी काय आला तो आपल्या लक्षात येईल. पण आता अर्धा प्लॉट तरी कमीत कमी याची एक एक प्लॉट जे झाड आहे ते आपण काढणार आहोत. तर बऱ्याचशा गोष्टी आपण प्रॅक्टिकली शिकत असतो, त्यात नुकसानही होत असतं, त्याला शेती म्हणत असतील. आपली शेती आपली प्रयोगशाळा जसं आपलं नाव आहे, प्रत्येक प्रयोग सक्सेस होतो अशातला भाग नसतो, काही प्रयोग त्याच्यामध्ये मायनससुद्धा जातात, त्यातला हा एक भाग. जवळजवळ 4 वर्ष आता झालेले आहेत. 4 वर्षामध्ये या रानातून काहीच कमाई झालेली नाही आहे. एकदा फक्त माल विकला, तो काही सांगण्यासारखा नाही आहे किती माल विकला, खूप कमी माल विकला. आणि अपेक्षित आहे आपल्याला की 2.5 वर्षानंतर पीक आहे हे 2.5 वर्षानंतर आपल्याला चालू होईल. आणि आपण या पिकाच्या पावत्या ज्या आहेत ह्या पावत्या आपण टाकलेल्या आहेत. तर पिकाच्या पावत्या आपण ज्या टाकलेल्या आहेत ते जवळपास 160 रुपये किलो सुरुवातीला हे जे गोल्डन सीताफळ हे गेलं होतं. तर आता सीताफळाला बऱ्यापैकी गरगर लागलेली आहे. मार्केटमध्ये जर पाहत असाल तर मागच्या वर्षी 15 रुपये रेट, 15, 20 रुपये, 35 रुपये रेटच्या आसपास, सगळ्यात हायेस्ट 35 होता, त्याच्यानंतर मग 15 रुपयापर्यंत आला. हे रेट याचे राहिलेले आहेत. आता तुम्ही जर म्हणाल तर बाळानगर चांगलं, बाळानगर एकदम चांगलं आहे, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण बाळानगरचा प्रॉब्लेम माझ्याकडं असा आहे की मला माझ्या मार्केटचा आणि माझं अंतर जवळजवळ 50 किलोमीटरच्या आसपासचं आहे आणि दररोजचं मार्केट करणं आणि दररोज फळ तोडणं हे सर्व शेती पाहून शक्य होणार नाही. त्या कारणाने आपण हे जे सीताफळ आहे बळीराजा गोल्डन याचा आपण ही माहिती घेऊन हे आपण लावलं होतं. पण आता पाहिलं तर आता जरा वाटतंय की जरा अडचणीचाच भाग हा झालेला आहे. तर नक्कीच पुढच्या वर्षीसुद्धा आपण काही काढणार नाही पूर्ण बाग, त्यातलं एक एक झाड काढून 8 फुटावर 12 बाय 8 वरची जी लागवड ही आपली राहणार आहे. पण जे काही झाडं आहेत ते जर पाहिलं तुम्ही तर आता पूर्ण हे फुलं तुम्हाला दिसत असतील वाटले. बरं, याचा धोका काय होणार आहे आपल्याला? तर याचा धोका असा होणार आहे की आता जर सीझनला याचं जर हे स्टोरेजचं अन्न यांनी याच्यामध्ये उडवलं, समजा याच्यामध्ये खर्च केलं, तर भविष्यामध्ये ज्यावेळेस पाणी पाऊस चांगला होईल आणि जून नंतर मेमध्ये आपण छाटणी करून जूनमध्ये आपण अपेक्षा ठेवू, तर त्यावेळेस याचं जे अन्न आहे हे यांनी आता वापरलेलं आहे, अजून वापरणार आहे, कारण की पावसाचा भाग सांगितलेला आहे, पाऊस जर पडला तर अजूनही फुटणार आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला याचा फटका जो आहे, आता याचा फटका परत जूनमध्ये याच्या फुलावर बसणार, फुलावर येणार आहे, त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी होणार आहेत आणि आपल्याला मुळात पीक कमी येणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी समोरसुद्धा असं वाटतंय की अपेक्षित आहेत. मग मध्यंतरी जे सीताफळ आहे हे 10-15 वर्ष, 10-12 वर्ष जे दुष्काळ होते त्या पिरियडमध्ये सगळ्यात सोयीचं हे सीताफळच राहिलेलं आहे. पण वातावरणातले असलेले बदल त्यामुळे बऱ्यापैकी अडचणी आता आलेल्या आहेत. कधीही वळवाचा पाऊस पडला की त्याचं स्टोरेज हे असं संपून जातं, त्यानंतर त्याचा फुटायला प्रॉब्लेम येतो. आणि दुसरीकडं अजून एक त्याचं कारण माझे जे मी बघितलं त्याच्यानुसार असं सांगतो की जर तुमची जमीन भारी असेल तर भारी जमिनीमध्ये जर दुष्काळ असेल तरच सीताफळ सक्सेस आहे, नसता सीताफळ सक्सेस नाही आहे. तुम्हाला हलकी जमीन जर असेल तर हलक्या जमिनीमध्ये फुलं येणं आणि त्याचं फळात रूपांतर होणं एक पटकन होतं. आणि ह्या वर्षीसुद्धा झालेलं आहे. ह्या वर्षीसुद्धा ज्याचं हलकं रान आहे त्याला चांगल्यापैकी सीताफळ त्यांनी मार्केटमध्ये विकलेले आहेत. पण ज्यांचं असं आपल्यासारखं चुनखडी रान आहे, ज्याचं आपल्या जाड जमीन आहे, तर त्या सीताफळाच्या अडचणी ह्या आलेल्या आहेत. तर पाणथळीवर सीताफळ चालत नाही, हलक्या जमिनीवर चांगलं चालतं. आणि अशा जमिनीतसुद्धा आपल्याला जर असं वातावरण राहिलं तर प्रॉब्लेम भरपूर ठरलेले आहेत. तर नक्कीच यातले काय काय प्रॉब्लेम तुम्हाला आलेले आहेत ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. हा आपण लागवड करत असताना 2 एकरची लागवड केली होती, त्यातली 1 एकरची लागवड त्याचा व्हिडिओसुद्धा आपल्याला पाठीमागं पाहायला मिळेल. तर ती आपण जमीन चिबडली होती आणि जमीन चिबडल्यानंतर अति पाण्यामुळं तो सीताफळाचा बाग आपला पूर्ण वायाला गेला. त्याच्यानंतर आपल्याला हा जो सीताफळाचा बाग आहे, हा सीताफळाचा बाग आपल्याला मागच्या वेळेस तुम्हाला सांगितलं मी शेणखत सगळ्या गोष्टी याला 2-3 वेळेस शेणखत आता पण पडलेला आहे. तर असं होऊन सुद्धा आतापर्यंत याला आपल्याला मार्केटला सीताफळं जशी पाहिजे तशी नेता आलेले नाही आहेत. तर आपण जर सीताफळं लावायचं असेल तर या गोष्टीचा नक्कीच विचार करावा. दुसरी गोष्ट, आता आपण याच्यावरती 05234 हे घेणार आहोत. दर 15-15 दिवसाला ह्या फुटीवरती 05234 एका टाकीला 20 लिटरची टाकी जर धरली आपण तर जवळपास एका लिटर पाण्याला 10 ग्रॅम म्हणजे 200 ग्रॅम 05234 आपण फवारण्यासाठी घेणार आहोत. दुसरी गोष्ट, त्याच्यामध्ये लिहोसिन एका लिटरला 2 ml म्हणजे 20 लिटरच्या टाकीला 40 ml Liocin आपण घेणार आहोत. तर दर 15 दिवसाला हे करणार आहोत. दुसरी काळजी म्हणजे दर 15 दिवसाला याच्यामध्ये आतापर्यंत मोगडा आपण हाणला नाही, पण आता मोगडा हाणून याला जमीन टचाई करायचं काम किंवा मुळा तोडायचं काम आपण करणार आहोत, तर त्याचा सुद्धा फायदा समोर आपल्या सीताफळाला होईल असं आपले जे ज्यांच्याकडे सीताफळ जास्त आहे रामेश्वर पडूळ त्यांनी सांगितलेलं आहे, तर ते पण आपण करून पाहणार आहोत. तर नक्कीच व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या या झाडांचे छाटणीचे आणि काढण्याचे सुद्धा एक एक जे झाड काढायचे आपल्याला त्याचे आपण या चॅनलवरती व्हिडिओ नक्कीच टाकू, तेही नक्कीच बघावे. तर आपल्याला सीताफळाविषयी काय तुमच्या कमेंट असतील ते सांगायला विसरू नका. भरपूर सीताफळाचं क्षेत्र आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत, त्याच्यामध्ये बाळानगर असेल किंवा मग अशा वेगवेगळ्या जाती आहेत, भरपूर जाती सीताफळाच्या आहेत. त्याच्यामध्ये आता जे गोल्डन सीताफळ आहे त्या गोल्डन सीताफळाचा भाव हा मागच्या वर्षी बऱ्यापैकी कमी 35च्या आसपास राहिलेला आहे, ते मी अगोदर सांगितलं. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम.